नमस्कार, मी ओमकार, मुंबई तकमध्ये तुमचं स्वागत. मी आत्ता पुण्यातल्या मुळशी तालुक्यातल्या पिरंगुटमध्ये आहे, ज्या पिरंगुटमध्ये 2-3 ठिकाणी मी मगाशी येताना बोर्ड पाहिले की बाहेरच्या मुस्लिम समुदायाला इथून पुढे इथे नमाज करण्यासाठी वगैरे परवानगी नाही आहे. अर्थात गावकऱ्यांनी, ग्रामस्थांनी हा सगळा निर्णय घेतलेला आहे. पण या सगळ्या बाबतीत ज्या मी वेगवेगळ्या ठिकाणी फिरतो त्यावेळी मी मगाशी एकदा या सगळ्यात म्हटलं होतं की बघा ध्रुवीकरण कोणत्या लेवलला आता सगळं गेलं आहे. पण गावात मी पिरंगुटमध्ये आलो तो सहज बघवतो तर मला एक इंटरेस्टिंग व्यक्ती भेटली. नाव आहे नबीलाल शेख. नमस्कार. वय किती तुमचं आता?
86.
86?
हां, नाही, 76.
76 आहे. आणि किती वर्षापासून येतो तुम्ही आता?
मग आमची तिसरी पिढी आहे.
पिरंगुटमध्ये?
हो, आजोबा पंजोबा सगळे गेले आणि गावच आमचं हे.
मी आता मुद्दाहून यांच्याशी काय येत होतो तेव्हा रस्त्यात भेटले मला. ही मागे ना ही मशीद आहे, अहले सुन्नी जमातुल शाही मस्जिद इथे पिरंगुटची. ही कधीची मशीद इथली?
आम्हाला आठवत ना त्याच्या अगोदरची.
म्हणजे तुमच्या पिढीच्या अगोदरची?
हो.
बरं. मग येताना मला तिथे तो बॅनर दिसला की आता तिथे अलाउड नाही. काय नक्की झालंय गावात?
काय नाही, काय काय नाही झालं. गावचं आणि आमचं काही संबंध नाही, हे नाही, सगळे आम्ही एक हिडी म्हणून आहे.
सोबत आहे सगळे?
एकदा एकदम.
पण मग आता जर म्हणजे याच्या आधी इथं लोक येत होती ना बाहेरची वगैरे, तर मग त्याच्यावरती नक्की आक्षेप काय आहे?
आवश्यक काय नाही, हे जे बाहेर तुम्ही काढले ना राज सरकारने, हे सरकार ते सरकार, त्याच्यातून जे चाललं त्याच्यातून होणाऱ्या बाहेर दंगल गोष्टी होतात, ह्याच्यावरती ते म्हणले इथं काय आहे का नाही, इथं येऊन देऊ नका. तर मला आम्हाला प्रार्थनेला कोणा अडचण घालता येत नाही आणि आमच्या दिनदार बाईला मानता येत नाही तुम्ही येऊ नका म्हणून. हे सगळं मोकळे, हे सगळे येवत ते आम्ही सगळे एक जागी येतो वापरतोय.
पण मग आता गावकऱ्यांनी ते काय सभा वगैरे घेतली असेल ना त्यासाठी?
नाही नाही, मिसले होते ग्रामपंचायतमध्ये.
तुम्ही गेला होता का?
हां.
काय चर्चा झाली?
हे झालेली हेच बुवा असं करायचं काय करायचं म्हणलं तुम्ही बोर्ड लिहू शकता, आम्ही नाही लिहू शकत, आणि मग बंदी कुणाला घालू शकत नाही आम्ही.
काय तुम्ही आता शेती करता का नाही?
नाही.
परंपरागत काय व्यवसाय तुमचा?
परंपरापासून मोलमजुरी होती. काय होतं इथं जागीर जाऊ तिथे काय आत्ताच्या झाल्यात बिल्डिंग इथं.
नाही, आधी नसेलच की काय आता बिल्डिंग
नव्हतं तर मग ते आईवडील 1 क्विंटल धान्य लागत होतं आमच्या लोकांना इथं. तिथं आता 3 पायलेचं आत्ताची 100 किलो आले, बाहेरचे लोक आलेत म्हणून. त्याच्यातून काय नाही, सगळे हिळमिळीचं वातावरण आहे. काय नसताना कुठले काय कोळीशी काढून उपयोग नाही आणि शिंतोडे उडून उपयोग नाही.
पूर्ण नाव काय तुमचं?
नबीलाल खोदाबक्ष शेख.
खुदाबक्ष.
आणि मग तुमचे आधीची पण पिढ्या मोलमजुरी करत होत्या तुमचं इथे काय घर आहे इथे कुठं?
हो हो, इकडं आहे की घर.
पलीकडे घर आहे. आणि किती इथं वस्ती किती आहे मुस्लिम समुदायाची गावात?
तीनशे असतील.
300-400. हे पण सगळे आधीपासूनच आहे.
घरात घरं घराघरं फुटले आत.
हो का?
एका भावाचे चार भाव झाले, चार भावाचे चार पुतणे झाले, असे ह्याच्याने विभागण्या झाल्या ना.
नाही, आता ते फिरताना कळतं मला. मी पण बऱ्याच दिवसांत आलो तालुक्यात, ते फार वाढलंय पिरंगुट पण केवढं मोठं.
लय वाढलं म्हणजे इथं पहिलं पायाने चालतंय, चालायचा भीती आहे, भ्यायची लोक. आता गाड्यामुळं लोक भेतात, उडवतील मारतील, तसं काही नाही.
तुम्ही जरा आधीच्या पिढीचे म्हणून विचारतो सहज, म्हणजे ह्या बोर्डच्या फ्लेक्स लावला त्याच्या थोडंसं त्याच्या अनुषंगानेच माझा प्रश्न आहे की तुम्हाला आधीच्या पिढीमध्ये आणि आताच्या पिढीमध्ये किंवा आधीच्या सामाजिक घडीमध्ये किंवा आताच्यामध्ये काय फरक वाटतो का? सेम आहे वातावरण आता?
सेम एकदम पहिल्यासारखंच आहे आमचं. गणपती आमचा आहे, रमजान त्यांचे, जे येणार असेल त्यांचं आहे. आम्ही एकदम हिळून मिळून सगळे असतो.
एक मिनिट, हे काय आहे तुमच्या खिशामध्ये?
ही पत्रिका आहे लग्नाची.
बघू काय ते. गणपती.
गणपती
कधीचं लग्न आहे?
विठ्ठलराव लिंबोरे.
विठ्ठल रुक्मिणी. तुम्ही श्लोक वगैरे येत असेल तुम्हाला आधी कधी? हे विठ्ठल रुक्मिणी वगैरे किंवा ह्याच्या आधी गणपती बाप्पाचे वगैरे तुम्ही इथं आता गावात मिरवणूक पण निघत असेल, असता का तुम्ही?
मी त्या शेवालाच आहे त्यांच्या खेळातला, गावच्या.
काय बोलता?
मी नसलं तर खेळ जात नाही कुठं,
बरं.
आणि नसलं तर विचारणार येणार आहे का तरच जायचं.
हा,
नाव नबी नाही, सगळीकडं नबी लाल आहे, सगळीकडं हिरा.
हे असतं का खिशात काय तुमच्या?
हो कायम ना सगळे काय कुणाच्या आमदार खासदाराचे सगळे का माय हे पत्ते. आणि मग इथे विचारा ताशाला पिरंगुटचा ओळखता का कुठे गेला की,
ताशा वाजवता तुम्ही?
हो ते सांगतील कोण आहे काय.
किती वर्षाला ताशा वाजवता?
वयाच्या 10व्या वर्षापासून पारितोषिक आणि बघा का टेम्पो पलटी झाली लागलेली, लाख आणि दीड दीड लाखाची बक्षिसं मिळून दिलेली गावाला.
बापरे, आता वाजवता अजून का? आता नाही?
हो अजून वाजवतो, अजून वाजवतो.
अजून वाजवता?
आहे का तुमचं लग्न वाजवू?
माझ्याकडे नाही ताशा असेल कोणाच तर आपण आणला असता.
नाही नाही
मला काय माहित तुम्ही ताशा वाजवता.
नाही नाही, मग आहे ना आपल्या घरी वाजवायचा, तुम्हाला बघायचं बघा.
घरी आहे का?
हां, स्तुंभ स्तुंभचा.
मग इथं मिरवणुकांना वगैरे सगळं असतं तुम्ही ताशा वाजवता?
हां हो हो, सगळीकडं गावची पालखी आपल्याशिवाय हालतच नाही, नाही ताशा वाजला तर.
मिरवणुकांना वगैरे पण असतात. अरे भारी आहे फार, मला अशी माणसं भेटतात ते बरं वाटतं. अर्थात तिथं आता बॅनर काही लागलेला असेल, ग्रामपंचायतीने तो ठराव केला असेल नसेल वगैरे आणखी बरं ते ठरावावर लक्ष आलं. ग्रामपंचायत आहे का अस्तित्वात का डिझॉल्व?
नाही नाही, गरीब ग्रामपंचायत सगळे सहभागी, सगळे मित्रपरिवार सगळं एक व्यवस्थित आहे.
निवडणुका झाल्यात का व्हायच्या अजून?
नाही नाही, काय ते निवडणुकीच याचं काय नाही इकडं आमच्या गावात.
चला, बरं वाटलं तुम्हाला भेटून नबीलालजी, मस्त. <laughs> बरं आलं माणसं भेटतात अशी वेगवेगळी. मी आता तेच म्हणत होतो की इथे जरी गावात आता बाहेरच्या मुस्लिम समुदायाला यायला जरी अलाउड नसेल किंवा जे काही गावांनी जो निर्णय घेतला असेल हरकत नाही, पण जो उल्लेख मी वारंवार करतो, शेवटी काय ग्रामपंचायतीचा, त्यानंतर इथल्या स्थानिकांचा, इथले हिंदू मुस्लिम ह्या सगळ्यांचा संपूर्ण प्रश्न जरी असला तरी ॲट the end काय आपण सगळ्यांना उत्तरदायी आहे संविधानाला भारताच्या. बरं वाटलं भेटून, धन्यवाद. ताशा वाजवत राहणे.
अहो आज तो
मी पुढच्या आता तुम्ही फार ॲक्सिडेंटली मला भेटला, पण पुढच्या कधी तुम्हाला ताशा वाजवून दाखवाल. हां नक्की.
हो दाखवू ना.
चला, तुम्ही Mumbai Tak पाहत राहा. कॅमेरा पर्सन गोपाळ सोबत मी ओमकार, पिरंगुटमधून.